अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज मी तुम्हाला महाराजांना मुजरा करून नाक का घासावे याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. तर स्वामी भक्तांनो, आपण मंदिरात येताच तीनदा मुजरा करून नाक घासण्याची पद्धत आहे. कारण आपण ज्या हिंदू धर्मात देवाचेही अ, ब, क, ड असे 4 प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहेत. अ वर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्मस्वरूप, ते स्वयंजागृत व महापात्र आहेत. अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देतात. त्यांच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठाते, राजाधिराज, योगीराज आणि योग्याचा राजा असेही म्हटले आहे. तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता व नंतर महाराजाकडे येता तेव्हा तुम्ही शुद्ध मनाने येता. मुजरा किंवा नमस्कार करता, दोन्ही शुद्ध आहेत. महाराज राजाधिराज योगीराज आहेत म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे होय. तर आज आपण महाराजांना मुजरा करून नाक का घासावे याबद्दल माहिती घेतली आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामीचे नामस्मरण करून त्यांना मुजरा करायला विसरू नका. चला तर मग वळूया आपल्या श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथ्याकडे. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटे आले येती, निरुपराया दर्शन देती, स्वइच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने, व्हावे म्हणूनिया लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले, महामाया प्रसाऱ्यात फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरवती. दृढ चरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ, नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्याशी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनाशी ढोंगियाच्या नादी लागला.
हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी, साधू लक्षण याचे अंगी, कोणते हो वसतसे. ऐसे तयानी निंदिले, समर्थानी अंतरी जाहिले. जेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवल एक. एका भक्ताचिया घरी पातली समर्थांची स्वारी. तेहे दोहे अविचारी होते बरोबरी संन्याशी. तेथे या तिन्ही मूर्ती बसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शुनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणाचे मंगल नामे गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनवती. कोणी द्रव्य पुढे ठेवती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयाते. कोणी नवसाते करीती, कोणी आणूनिया देती, कोणी काही संकल्प करीती, चरण पूजती आनंदे. संन्याशी कौतुक पाहती, मनमाजी आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती, वैरभाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटती. मोडली जनाची गर्दी, तो येऊनी सेवे करी. संन्याशा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अनुदयाशी. सूर्य अस्ताळाशी तेथूनिया ठेवले. दोन संन्याशी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नवर्ज्य असे. ते पातले करू छळना, त्याची झाली विटंबना. दंडावया कुसित जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राऊत कथा समत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण महाराजांना मुजरा करून नाक का घासावे व श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा याचे पठण केले आहे. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.